आज आपण अतिशय पौष्टिक असे लाडू वळून तयार केलेले आहेत. अगदी लहानांपासून ते मोठ्यापर्यंत हे लाडू सगळ्यांनाच आवडतील इतके लाडू आपले मस्त आणि खुसखुशीत झालेले आहेत. नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नाचणीचे पौष्टिक असे गूळ घालून लाडू बनवलेले आहेत. याला तुम्ही नाचणी म्हणू शकता किंवा रागी म्हणतात किंवा नागेलीचे सुद्धा लाडू असे सुद्धा म्हणतात. तर बऱ्याच ठिकाणी याला नाचणीने ओळखलं जातं. हे लाडू खायला खूपच चांगले लागतात. उन्हाळ्यामध्ये तर हे लाडू खायला खूपच चांगले असतात, कारण नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात थंडपणा असतो, तर त्यामुळे हे नाचणीचे लाडू अवश्य खावे. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, कॅल्शियम असतं, फॉस्फरस असतं आणि त्यामधून हिमोग्लोबिनसुद्धा आपल्याला भेटतं. तर बऱ्याचदा लहानांपासून ते मोठ्यापर्यंत किंवा स्त्रियांना तर कमी अगदी कमी प्रमाणामध्ये रक्ताची कमतरता असते, तर ज्यांना रक्ताची कमतरता आहे त्यांनी तर हे लाडू अवश्य खावे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे बघा, मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तर नाचणी जी आहे ती स्वच्छ धुवून ती वा उन्हामध्ये वाळवून घेतली आहे आणि नंतर आपण त्याचं गिरणीवरून पीठ दळून आणलेलं आहे. साधारण मी इथे एक वाटी नाचणीचं पीठ घेतलं आहे. आता ज्या वाटीने आपण एक वाटी नाचणीचं पीठ घेतलं आहे तर त्याच वाटीने आपण इथे तुपाची बेरी घेतलेली आहे. म्हणजेच आपण तूप कडवल्याच्या नंतर जे खाली जो लोणे लोणी कडवल्याच्या नंतर जे आपण खालचा जो भाग राहतो त्याला तुपाची बेरी असं म्हणतात. तर इथे साधारण माझ्याकडे तुपाची एक वाटी बेरी आहे. तर यामध्येच आज आपण हे नाचणीचे लाडू वळून तयार करणार आहेत. आता जर तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता. एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. गूळ जो आहे तो आपण एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतला आहे त्याच वाटीने एक वाटी तुपाची बेरी आणि एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. आता आपले लाडू अजून छान असे सुगंध यावा म्हणून त्यासाठी इथे मी एक तीन ते चार विलायची वापरणार आहे. आता चला मग लाडू बनवण्यास सुरुवात करूया. गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. यामध्ये आता आपण एक वाटी पीठ टाकून घेणार आहेत. आता बघा, पीठ जे आहे ते आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. या पिठाचा जो रंग आहे तो थोडासा लालसर असतो. तर पीठ भाजलं की नाही बऱ्याचदा काही जणांना समजत नाही, तर अगदी मंद आचेवर हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि पीठ भाजले की नाही ते समजण्यासाठी अगदी मंद आचेवर पीठ भाजायचं आहे. आणि ज्या वेळेस त्याचा असा खमंग वास येत आहे तर समजावं आपलं पीठ आता छान असं खमंग भाजलेलं आहे.
पीठ भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, अगदी मंद आचेवर हे पीठ आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता हे लाडू आपण वळणार आहेत, तर ज्यांना कोणाला डायबिटीज आहे तर ते सुद्धा पेशंट अगदी हे लाडू खाऊ शकतात, कारण यामुळे सुद्धा जे डायबिटीज आहे ते सुद्धा नियंत्रणात येतं. आता बघा, आपण पीठ छान असं भाजून घेतलेलं आहे, तर थोडासा या पिठाचा रंग बदललेला आहे. अगदी मंद आचेवर हे पीठ आपण भाजून घेतलेलं आहे. पीठ भाजत असताना यामध्ये सुरुवातीलाच आपल्याला तूप टाकायचं नाही, तर अगोदर आपल्याला पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे आणि नंतरच आपण यामध्ये तूप टाकणार आहेत. इथे मी तुपाच्या ऐवजी तुपाची बेरी वापरलेली आहे. आता जर तुमच्याकडे असं बेरी नसेल तुपाची तर तुम्ही इथे साजूक तूपसुद्धा वापरून हे लाडू वळू शकता. पण माझ्याकडे तूप कुडवल्याच्या नंतर ही बेरी उरली होती, तर ती टाकून न देता आपण त्यापासूनच असे नाचणीचे पौष्टिक असे लाडू वळणार आहेत. आता बघा, तुपाची बेरी या पिठामध्ये टाकून झाली की हे आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर हे आपल्याला काम करायचं आहे. जर गॅसची फ्लेम वाढवली तर आपलं पीठ जे आहे ते थोडंसं करपल्यासारखं होईल. आता बघा, जसजसं आपण ही तुपाची बेरी या पिठामध्ये मिक्स करू तसतसं पिठाला चांगला ओलावा सुटलेला आहे आणि पिठाचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता आपलं पीठ जे आहे ते सुरुवातीलाच आपण छान असं भाजून घेतलं होतं, त्यामुळे जास्त वेळ आपल्याला भाजायला लागणार नाही. आता बघा, तुपाची बेरी पिठामध्ये छान प्रकारे मिक्स झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहेत आणि अगदी दोन मिनिट ही जे पीठ आहे ते थोडंसं थंड करून घेणार आहेत. आता बघा, याचा अगदी घरभर सुगंध दरवळलेला आहे. आता कढई मी खाली काढून घेतली आहे आणि पीठ जे आहे ते हलकंसं आपलं थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहेत. तर गूळ टाकत असताना आपल्याला गूळ जो आहे तो किसून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला या पिठामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. आता गूळ आपल्याला चांगल्या प्रकारे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता तुमच्या तुम्हाला जर गूळ आवडत नसेल तर तुम्ही गुळाऐवजी इथे साखरेचे सुद्धा लाडू बांधू शकता, किंवा जर तुम्हाला साखरसुद्धा टाकायची नसेल तर खजूर असतात त्यासुद्धा टाकून तुम्ही हे लाडू वळू शकता. इथे मी गूळ टाकून लाडू वळणार आहे. आता बघा, गूळ आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतला आहे. त्यामध्ये आता मी एक तीन ते चार विलायची पिठामध्ये टाकून घेतली आहे. विलायची टाकली की परत हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहेत. आणि आता बघा, पीठ आपलं हलकंसं थंड झालेलं आहे, म्हणजे अगदीच आपलं पीठ जे आहे ते थोडंसं कोमट आहे. आता लगेच आपण हे पीठ जे आहे ते वाटून घेणार आहेत.
कारण पिठामध्ये आपण गूळ टाकलेला आहे, परत तुपाची बेरीसुद्धा टाकली आहे, तर ती जी आहे ती पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स व्हावी यासाठी आपण मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहेत. आता अर्ध मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता फिरवून घेतलं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही तुपाची बेरी आणि गूळ जो आहे तो पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे आणि मिश्रण बघा आपलं छान असं झालेलं आहे. आता इथे मी एक बॅच वाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण हे राहिलेलं दुसरं सुद्धा पीठ वाटून घेणार आहेत. आता वाटलेलं पीठ आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. जर तुमच्याकडे मिक्सरचं मोठं भांडं असेल तर तुम्ही त्यामध्ये एकाच वेळी हे सर्व पीठ जे आहे ते वाटून घेऊ शकता. आता दुसरं सुद्धा पीठ आपण अशाच प्रकारे वाटून घेणार आहेत. इथे बघा आपण दुसरं सुद्धा पीठ वाटून घेतलेलं आहे. आता हे सर्व पीठ आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे, तर हाताने चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये हे लाडू आपण वळून तयार करणार आहेत. आता यामध्ये थोडेसा टरबूजाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया टाकल्या आहेत. अगदी थोडेसे आपण मनुके टाकले आहेत. तर हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते पूर्णपणे ऑप्शनल आहेत. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही इथे स्किपसुद्धा करू शकता, पण एक अजून छान टेस्ट यावी आणि दिसायला पण खूप छान दिसावे त्यासाठी इथे मी थोडेसे मनुके आणि थोडेसे बिया टाकलेले आहेत. आता बघा आपल्याला हा लाडू वळून तयार करायचा आहे. इथे मी एक लाडू वळून तयार केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण बाकीच्या सुद्धा पिठाचे लाडू वळून तयार करणार आहेत. इथे आपण एक लाडू वळून तयार केला आहे, तर बाकीचे सुद्धा असेच लाडू वळून तयार करूयात. तर बघा साधारण एक वाटी पिठामध्ये आपले एक सात ते आठ लाडू वळून तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आपले लाडू दिसायला तर खूपच मस्त दिसत आहेत आणि रंग तर किती छान आलेला आहे. अगदी पौष्टिक असे हे लाडू वळून तयार झालेले आहेत. लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतील इतके लाडू आपले छान झालेले आहेत. भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन, कॅल्शियम आणि आयरन असणारे लाडू वळून तयार झालेले आहेत. तर ही जी माझी रेसिपी आहे ती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा एक वेळेस अशा प्रकारचे प्रोटीनयुक्त लाडू नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा.